जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्याच्या राजकारणातून अतिशय महत्त्वाच्या बातम्या आपण बघणार आहोत. भाजपाचा झालेला दारुण पराभव, पाचपैकी चार जागांवर भाजपाचा हा पराभव होतो आणि राज्यात देशात एकच चर्चा होते. त्यामुळे भाजपाचं आता जे काही अस्तित्व आहे ते हळूहळू कमी होत आहे का, अशी सुद्धा चर्चा होत आहे. आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये सुद्धा भाजपाचा असाच दारुण पराभव आपल्या महानगरपालिकेत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुकांमध्ये होईल का, अशी सुद्धा चर्चा आहे. तर आपण बघणार आहोत ह्या भाजपाला बसलेल्या धक्क्याविषयी नेमकं काय झालंय ते बघण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. तर आपण या महत्त्वाच्या बातमीपत्रास सुरुवात करूया. भाजपाची देशापासून ते राज्यात आणि राज्यापासून अनेक ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये सुद्धा अनेक ठिकाणी त्यांनी बाजी मारली होती. अनेक ठिकाणी त्यांची सत्ता आहे, मात्र आता त्या सत्तेला उतरती कळा लागलेली दिसत आहे. काल आलेल्या या निवडणुकांच्या निकालामध्ये चार राज्यात पाच ठिकाणी पोटनिवडणुका झाल्या आणि त्या पाचपैकी चार जागांवर भाजपचा दारुण पराभव झालेला आहे आणि एकच जागा पाचपैकी त्यांनी जिंकलेली आहे. त्यामुळे भाजपा नक्की जेव्हा विधानसभा आणि लोकसभेच्या निवडणुका असतात तेव्हा जिंकते आणि पोटनिवडणुकीमध्ये कशी हारते यावर सुद्धा सगळीकडेच चर्चा होताना दिसत आहे. महाराष्ट्रात तर अगदी भाजपा विरोधात, शिंदेगट विरोधात विधानसभेत सगळीकडेच लोकांचं मत नापसंतीचं होतं, परंतु तरीही सर्व विरोधकांचा सफाया करत त्यांनी अतिशय चांगलं बहुमत मिळवलं. त्यामुळे नक्की भाजपा निवडणुकांमध्ये करते काय, भाजपाविषयी लोकांमध्ये नाराजी असून सुद्धा जिंकते कशी, अशी सुद्धा चर्चा आहे. त्यामुळे काल चार राज्यात पाच पोटनिवडणुकांचा निकाल आला. त्यामध्ये गुजरात, पंजाब, पश्चिम बंगाल आणि केरळमधील एकूण पाच विधानसभा मतदारसंघाच्या पोटनिवडणुकींचा निकाल जाहीर झाला होता. त्यात पाचपैकी चार जागांवर भाजपाचा दारुण पराभव झाला आणि डिपॉझिट जप्त झालं. तर गुजरातमधील दोन तर बाकी चारही राज्यामधील प्रत्येकी एक जागेवर पोटनिवडणूक झाली होती. गुजरातच्या विसावदार मतदारसंघात आम आदमी पक्षाचे गोपाल इटालिया विजयी ठरले, तर कडी मतदारसंघ भाजपच्या राजेंद्र छाबडा यांनी मिळवला. पंजाबमध्ये सुद्धा भाजपाचा दारुण पराभव झाला होता, तेथे सुद्धा आपचे संजीव अरोरा निवडून आले. पश्चिम बंगालच्या कालीगंजमध्ये तृणमूल काँग्रेसच्या आलिफा अहमद जिंकल्या. केरळमधील निलांबर मतदारसंघात काँग्रेसने बाजी मारली. काही जागांवर आधीच्या रा- आमदारांनी राजीनामा दिला होता, तर काहींचं निधन झालं होतं, त्यामुळे पोटनिवडणूक होती.
त्यामुळे भाजपाचा या पोटनिवडणुकामध्ये लोकांनी अगदी सफाया केला आहे. त्यामुळे चारसो पारची घोषणा करणाऱ्या भाजपाला जसा लोकसभेत दणका मिळाला तसा विधानसभेत या पोटनिवडणुकीमध्ये अनेक ठिकाणी मिळाला. आणि आता येणाऱ्या राज्यात महाराष्ट्रात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, त्यामध्ये सुद्धा दणका बसेल असं दिसतं. कारण अगदी शेतकरी, नोकरदार आणि सगळेच तरुण बेरोजगार हे भाजपा विरोधात आहेत. त्यामुळे आता येणाऱ्या ह्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये नेमकं काय होईल, तुम्हाला काय वाटतं मित्रांनो? तुम्ही सुद्धा तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्स कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा की कोणाचा विजय होईल, महाविकास आघाडी की भाजपा युती. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.